नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. मंडळी, परेश मोकाशी दिग्दर्शित एक नवीन मराठी चित्रपट आलेला आहे आणि या चित्रपटाची बऱ्याच दिवसापासून तुम्ही आम्ही सगळेच वाट पाहत आलेलो आहोत. या चित्रपटाचं नाव आहे नाच गं घुमा. हा चित्रपट नक्की कोणता आहे आणि या चित्रपटामध्ये काय अशा गोष्टी दाखवल्यात त्याच आता आपण या ट्रेलरमधून पाहणार आहोत. आता आपण हा ट्रेलर पाहूयात आणि कोणत्या गोष्टींचा उलगडा होतोय ते आता आपण बघणार आहोत.
आशाताईनं काढलं.
मुक्ता बर्वे, सारंग साठे,
म्हणजे त्यांची खरडपट्टी काढली.
आशाताईंना कामावरून काढलं मी.
का?
आशाताई हिरण्यगर्भ मनोरंजन.
आशाताई, तुम्ही आत्ता इथे? ताई एकटीला लय बोर होते, या ना आपण दोघी मिळून करू.
हरिश्चंद्राची फॅक्टरी वाढली.
मी एकटी काय काय करू? भांडी घासली, आवरून ठेवली, पोहे केले, चिकूचं आवरलं, झाला गिझर बंद करायला उशीर, तर एवढं काय?
मग मी एकटा काय काय करू? मी ते धुणं धुतलं, वाळत घातलं, दूध तापवलं, फ्रीज मधलं सगळं जुनं जुनं काढलं, स्वच्छ केलं.
मी पण एकटीने काय काय काम करू?
घर बदलताना दोनच गोष्टी चेक कराव्या, कामाला बायका आहेत का आणि मोबाईलला रेंज.
मधुगंधा कुलकर्णी, परेश
12 तासाची बाई असेल तर मला सांगा. 12 घंटा इतना क्या होता है?
12 तासाची बाई.
इतना के उतना के मेरे को चाहिए. मला 12 तासांची बाई हवी, कराल का?
मला 24 तासांची हवी आहे, तुम्ही कराल?
स्वप्नील जोशी, शर्मिष्ठा राऊत.
मला मोठं होऊन मोलकरीण बनायचंय.
हा भोपळा बघा, बुरशी आली आहे.
मी घारगे करणार होते पण आशाताई
काढून टाकलं.
आशाताई.
जावई बापू, तुमचा कंट्रोल पाहिजे.
सुकन्या
कणा दाखव जरा, ताटाखालचं मांजर झालाय.
सुप्रिया पाठक.
काही झालं तरी तुम्ही आम्हा पुरुषांवरच कसे गिर्यारोहण करता?
तुम्ही का काढलं बाईला?
मी नाही काढलं, तिने मला काढलं. आता तिला रोज दुपारी एक सिरियल पाहायची असते.
ऐक ना प्लीज, आपण नंतर बोलूया.
नंतर नको, माझी सिरियल चालू होते.
ललित.
आयुष्यात पुन्हा तोंड दाखवू नका मला.
आशाताई.
आशाताई, जुनं सगळं विसरा आणि चला ना परत. येळ चुकली हो ताई. स्वतःसाठी काही करायचं ठरवलं तर कधीच काहीच होत नाही. ते गाणं आहे ना गाणं, नाच ग घुमा, कशी मी नाचू तसं तसं झालंय माझं.
बाईचं आयुष्य हे असंच असतं. आधी लगीन घाई, मग मूल घाई आणि मग सगळ्या इच्छा मसणात जाई.
दिग्दर्शक परेश मोकाशी.
घुमा नाचली, घुमा नाचली, घुमा नाचते हो, घुमा नाचली नाचली घुमा नाचते हो.
नाच ग घुमा.
ती बुरशी काय तुम्हाला विचारून लागणार होती? आशाताई, तुम्ही भोपळ्याचं काही करणार नसाल तर आम्ही लागू का? हसू नका.
1 मे 2024, हिरण्यगर्भ मनोरंजन. मंडळी, असा हा धमाकेदार असा ट्रेलर आहे नाच ग घुमा या चित्रपटाचा. या चित्रपटामध्ये मुक्ता दिसते आपल्याला, त्याच्यानंतर सारंग साठे दिसतोय, प्रमुख भूमिकेत दिसतोय. वेगळ्या प्रकारचा चित्रपट हा आपल्याला आहे, वेगळ्या प्रकारची कथा या चित्रपटामध्ये आपल्याला दिसतीये, जी की मुक्ताची जी काही मोलकरीण दाखवलेली आहे ती आशाताई, ती गेल्यानंतर म्हणजे तिला काढून टाकल्यानंतरच काही गोष्टी घडतात आणि ज्या प्रकारे मुक्ता इकडे तिकडे पळताना दिसतीये, 12 तासांसाठी तिला एक बाई हवी आहे घरात काम करण्यासाठी, तर या सगळ्या गोष्टी गमतीदार असणार आहेत या चित्रपटात. हा ट्रेलर पाहून तरी आपल्याला एवढंच कळतंय. आणि परेश मोकाशींचा चित्रपट आहे म्हटल्यावरती एक वेगळ्या प्रकारचा चित्रपट हा नक्कीच असतो. त्यांचा वाळवी हा चित्रपट तुम्ही गेल्या वर्षी पाहिला असेल तर त्या वाळवीमध्ये देखील एक तो सस्पेन्स थ्रिलर होता आणि आत्ताचा हा चित्रपट आलेला आहे तो बायकांच्या आयुष्यावरती प्रकाश टाकणारा चित्रपट आहे. त्यांना जे काही विशेषतः नोकरदार ज्या काही बायका आहेत त्यांना आयुष्यात कोणकोणते प्रॉब्लेम फेस करायला लागतात त्याच्यावरती हा थोडासा चित्रपट आपल्याला भाष्य करताना दिसतोय. बाकी चित्रपट हा धम्माल मनोरंजन करणारा आहे एवढं मात्र नक्की, त्यात काही तीळ मात्र शंका नाहीये. परेश मोकाशींचा चित्रपट आहे. सो या चित्रपटासाठी मी तर फार उत्सुक आहे. या चित्रपटातील गाणं देखील बरंच फेमस झालेलं आहे. तुम्ही या गाण्यावरती रील देखील केला असेल आणि सोबतच तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात, तुम्ही जर महिला असाल तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहणार का ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तर मुक्तासाठी बराच उत्सुक आहे, सारंगला पाहण्यासाठी देखील तितकाच उत्सुक आहे. तुम्ही आहात का? कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, या चित्रपटाचा आपण सविस्तर रिव्ह्यू देखील घेऊन येणार आहोत. सोबतच हा चित्रपट जो आहे तो येत्या 1 मेला प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्र दिनी चित्रपट येतोय. अजून एक मराठी चित्रपट त्या दिवशी रिलीज होणार आहे. त्याच्यामुळे मला तर आवडेल की दोन्हीही चित्रपटांनी बाजी मारलेली आणि दोन्हीही चित्रपटांनी घवघवीत यश मिळवलेलं. तुम्ही नक्की कोणता चित्रपट पाहणार ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला छोटासा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन मराठी चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.